तर आपण आपल्या लेबरविषयी किंवा काम कामगारांबद्दल बोलत होतो. आपल्या लॅपटॉप, मोबाईल ह्यांच्याविषयी बोलत होतो. मग ह्यांना फॉरगिव्ह करायचंय, माफ करायचंय. मी तुम्हाला बोलले म्हणून मला माफ करा. ते बोललेत का आपल्याला म्हणून त्यांनी दुरावा घेतलाय का आपल्याशी? अजिबात नाही. जेव्हा आपण समोरच्याला बोलतो, हे हे उदाहरण आहे ना आपल्याला आई वडील, सासू सासरे, दीर जाऊ यांच्या बाबतीत नाही लक्षात येणार पटकन, पण हे उदाहरण इथं पटकन लक्षात येईल आपल्याला की जेव्हा आपण आपले लेबर, आपले मेड, आपले कामवाले यांना पैसे देतो किंवा काहीतरी अमाऊंट देऊन त्यांच्याकडून काम करून घेतो, अशा व्यक्तींना बोललो त्यांनी रिॲक्ट जर केलं किंवा ते नसताना त्यांच्याविषयी बोललो आपण, तर बुमरँगनी त्या गोष्टी जशाच्या तशा जो दे म्हणजे जे देणार तेच आपल्याला मिळणार. म्हणून आपल्याला तशाच आपल्याला त्या गोष्टी मिळत राहणार. म्हणून आपण स्वतःला स्वतःहून बोललोय ना, आपण आपण त्यांना हे केलंय. रिजॉईन मेसेज करते. सर्वांनी जॉईन व्हायचंय पुन्हा. एकच मिनिट, मी मेसेज करते. सर्वांनी जॉईन व्हा पुन्हा. इंटरनेटचा मी जॉईन झाली पण तिकडे मेसेजेस करायची राहिली, त्यामुळे आपण झाले बऱ्यापैकी सर्वजण जॉईन झाले होतील बाकीचे मेसेज पाहून. तर आपण यांच्याशी सर्वांशी बोलताना आपण स्वतःला अफर्मेशन द्यायचे खूप वेगवेगळे, ते आपण तयार पण केले बरेचसे, बरोबर. आपण आता स्वतःविषयी बरेचसे अफर्मेशन दिले की मी खूप ग्रेट आहे, मी खूप स्मार्ट आहे, माझं माझ्यावर प्रेम आहे, मी खूप अवेअरनेसने काम करते, माझा आत्मविश्वास वाढला आहे, मी स्वतःविषयी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आता निर्णय घेण्यासाठी महसूस करते, काय म्हणतात ना, फील करते, मी स्वतःच्या प्रेम करण्याच्या काबिल आहे, स्वतःवर प्रेम करण्याच्या काबिल आहे, किंवा मी माझ्या स्वतःच्या पायावर आता उभी आहे. मला आता कुबड्यांची गरज नाही किंवा मला कोणाच्या सांत्वनाची गरज नाही. माझ्यामध्ये जी काही शक्ती आहे त्या शक्तीचा मी स्वीकार केलाय आणि तिचा मी उपयोग करत आहे. असे जे अफर्मेशन आहेत ते आपण वारंवार ह्या गोष्टींमध्ये शेअर करायचे. माझी मेड खूप चांगली आहे, मी खूप ग्रेट आहे, मी सर्वांना धन्यवाद देते, मी खूप काय म्हणायचं त्याला, मी खूप भाग्यशाली आहे की मला एवढे चांगले लेबर मिळाले, कामगार मिळाले, त्यांच्यामुळे माझी सर्व कामं एकदम छान अशी इझिली आणि पटपट होत आहेत. सगळेजण मला मदत करतात, त्यामुळे मी इतर काम कामांसाठी वेळ देऊ शकते. माझी कामवाली बाई वेळेत आली म्हणून तर मी दुपारी चार वाजताच्या ज्या कार्यक्रमाला अटेंड करू शकले, स्वतःसाठी वेळ देऊ शकले. संध्याकाळी कामं लवकर उरकली, स्वयंपाक लवकर झाला, जेवणही झाली, संध्याकाळी पण कामवाली आली. त्यामुळे मी ओंकार साधनेला जॉईन होऊ शकले किंवा मुलांसोबत एखाद्या पिकनिकला जाऊ शकले, पिक्चर पाहायला पाहू शकले, त्यांच्याशी गप्पा मारू शकले. त्यानंतर त्यांना धन्यवाद देऊ शकले, त्यांना माफ करू शकले, स्वतःला माफ करू शकले. हेही आपण बोलायचं आणि तसंच लिहायचं देखील आहे एवढ्या सगळ्या लोकांविषयी ज्यांच्याशी आपण रिलेट होतो त्यांच्याविषयी. मग इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी कसं लिहिणार? माझा लॅपटॉप, खूप खूप धन्यवाद इलेक्ट्रिसिटीला की तिच्यामुळे माझा लॅपटॉप चार्जिंग झाला. लॅपटॉप चार्जिंग झाला, त्यामुळे मी झूम मीटिंग अटेंड करू शकले किंवा काम करू शकले, कम्प्युटरवर टायपिंग करू शकले किंवा वेब डिझाईनचं काम करू शकले किंवा इतर आता आपल्या दीपाली मॅडम आपलं ह्याचं काम करतात, त्रैमासिकाचं वगैरे काम करतात, मग त्या लिहू शकतात असं की मी vihangam ला वेळ देऊ शकले, सगळं काही ड्राफ्टिंग, आपले फोटो कसे लावायचे त्या मासिकामध्ये किंवा मेसेज कसा टाकायचा, कलर कसा करायचा, हे सगळं त्या लॅपटॉपमुळे शिकले. म्हणून या लॅपटॉपला खूप खूप धन्यवाद. कधी बंद पडला, हे झालं तर आपण स्वतःला माफ करायचं की मी चुकून बोलली लॅपटॉप तुला काहीतरी, तर प्लीज मला माफ कर, तू माझी जीव की प्राण आहे, तू तूच माझा सवंगडी आहेस, बरोबर की नाही? जर मला एखादं काम करायला लागलं तर मला चार पाच लोकांची मदत लागेल, पण विदाऊट कुणाची मदत न लागता कम्प्युटर, लॅपटॉप हा रोबोटसारखा आपल्यासोबत राहून काम करतो. मोबाईल हा रोबोटसारखा काम करतो. बोललो का टाईप होतोय, बोललो का युट्यूब ओपन होतोय, बोललो का गाणी लागतात, बोललो का फोन लागतो. तर आपण यांना रिलेट करून बोलायचे आणि त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद द्यायचा आहे, gratitude द्यायचंय. आधी माफी मागायची, स्वतःला माफ करायचंय आणि तिसरी पायरी आपण gratitude द्यायचंय. आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टींविषयी आज जेवढं सांगितलं तेवढ्याविषयी कमीत कमी अं, दहा दहा वाक्य तरी आपण लिहायचे. आणि मग तुम्ही बघा, ज्या लेबरविषयी, मेडविषयी जास्त आपल्यामध्ये थोडासा कटुता वगैरे असेल तर आपण पटकन बोलून जातो. माणूस आल्या आल्या कामाला, हे काम नीट कर बरं का, नीट फरशी पुसून घे बरं का, दोन वेळा फरशी पुसून घे, मला धूळ अजिबात आवडत नाही, मला आवडत नाही म्हणून मी सांगते बरं का. मग झाडून घेतल्यानंतर, फरशी पुसल्यानंतर, भांडी घासल्यानंतर, कपडे धुतल्यानंतर, शेतात पाणी भरल्यानंतर किंवा औषध मारल्यानंतर कधी कधी आपण स्वतःला ग्रेट समजतो, दुसऱ्याला नाव ठेवतो. म्हणून स्वतःच्या चुका शोधायच्या. म्हणून मी सांगत असते, पंच पंचतत्वांना वारंवार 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 धन्यवाद द्या. उठल्या उठल्या डो डोकं जमिनीला टेकवा की धरती माते तुझे खूप खूप धन्यवाद. आपल्याला जे काय अन्न वगैरे येते सगळं धरतीतून येते. हा लॅपटॉप बनलाय, हा पंचतत्वांनी बनलाय आणि ह्याच्यामध्ये जमिनी खालचे जे तत्व आहेत ते जास्त आहेत की नाही लॅपटॉपला, खनिज वगैरे जमिनी खालून येतात. मग म्हणून पंचतत्वांना धन्यवाद द्यायचा. कळत नकळत आपल्या लॅपटॉपपर्यंत, कम्प्युटरपर्यंत, मोबाईलपर्यंत, फ्रीजपर्यंत, वॉशिंग मशीनपर्यंत, आपल्या पिठाच्या गिरणीपर्यंत, आपल्या सायकलीपर्यंत, आपल्या गाडीपर्यंत हे कळत न कळत ते व्हायब्रेशन युनिव्हर्स पाठवतो आणि आपल्याला अबंडन्स रिटर्न ऑफ ब्लेसिंग मिळतात. हे खरंच सत्य आहे. मॅडमनी काल ध्यानात प्रश्न विचारला होता, मी माझ्या लॅपटॉपला धन्यवाद देते, तुम्ही कोणी कोणी दिले होते. मी रिटर्न मेसेज करायची राहिले, कारण ऑफिसला जायचं होतं गडबडीमध्ये. तर मी नेहमी माझ्या गाडीला धन्यवाद देते. माझे मुलं गाडीवर जर असेल, इलेक्ट्रिक गाडी आहे माझी कुमाकी कंपनीची, येलो कलरची. तर अ, चुकून चार्जिंग जर कधी कमी झाली असेल तर चढ्याला इलेक्ट्रिक गाडी कुणाचीही असो, इलेक्ट्रिक गाडी ही थोडीशी बॅटरीवर लोड येतो म्हणून थोडीशी थकते, तर मग ती हळू चालते. मग मी गाडीला हात लावतानाच खूप धन्यवाद देते. खूप खूप धन्यवाद माझ्या गाडीला, इलेक्ट्रिसिटीला खूप खूप धन्यवाद, माझ्या दिरांना खूप खूप धन्यवाद, ते ब्लाइंड असून माझी गाडी चार्जिंगला लावतात. अ, लाईटीला खूप खूप धन्यवाद, लाईट नसेल तर इन्व्हर्टरला खूप खूप धन्यवाद. आणि मग असं बोलत बोलत जाते. मग मुलं असेल तर मी अ, कोणतीही एक रामरामची एक तरी माळ म्हणते अ, किंवा धन्यवाद देते किंवा ओम नमः शिवाय तरी म्हणते किंवा गायत्रीमध्येच एखादा मंत्र तरी म्हणते आणि मग माझ्या गाडीवर बसून आम्ही निघतो. मग मुलं विचारतात कशाला मंत्र म्हणती, कशाला हे म्हणती, कशाला धन्यवाद देती. मग मी जेव्हा माझ्यावर अशी वेळ येते मी तेव्हा सांगते, कळलं का मी धन्यवाद कशासाठी म्हटलं. गाडी चढायला गेल्यानंतर तुम्ही दोघं दोघं जण आहेत माझ्या पाठीमागे, मग गाडी थंब थकते, पाच बॅटरी आहेत, त्या बॅटरी थोड्याशा थकतात, मग उतारा उतारावर ते फास्ट चालतात पण चढावर त्या थोड्याशा थकतात, म्हणून त्यांना ब्लेसिंग दिल्या, धन्यवाद दिल्या, ग्रेटफुल म्हटलं, love you, like you, respect you म्हटलं. मग तो काय मुलगा आहे का, ती काय मुलगी आहे का, love you, like you, respect you म्हणते. तर मग त्यांना तसं जर समजून सांगितलं तर मग ते म्हणायला सुरुवात करतात की म्हटलं का ते खूप फास्ट चालतात, गाडी खूप चांगली चालते, प्रिय प्रेम करते, मध्ये मध्ये गुंतत नाही, पडत नाही, म्हणजे इतर पण. मग तेही म्हणतात येस कोमाकी, वेल डन कोमाकी, गुड कोमाकी, तू खूप ग्रेट आहेस, तू खूप I love you कोमाकी, असं मुलंही म्हणतात आणि मीही म्हणते. मग आमची गाडी एकदम अशी व्यवस्थित सर होते. मग विश्वास पडतो की अरे love you, like you, respect you म्हटल्यानंतर किती इफेक्ट पडतो. ती तरी निर्जीव आहे पण त्याला त्यात इलेक्ट्रिसिटी आल्यामुळं आणि बॅटरी आल्यामुळं ती सजीव झाली. तिच्याशी प्रेम करताना, तिला धुताना अ, किंवा चार्जिंगला लावताना खूप ग्रेटफुल होऊन मी चार्जिंगला लावते. दिरांनाही सांगते, तेही करतात, की धन्यवाद देतात. मग जर आपण कधी चुकून, एक गोष्ट सांगते, इलेक्ट्रिसिटीवरून आठवली, इलेक्ट्रिसिटी चोरून वापरत असू तर खूप मोठं पाप आहे. मी आमच्या घरात सांगितले पण त्यांना काय पटत नाही ते, पण हे खूप मोठं पाप आहे. चोरी करणं ही कोणत्याही वस्तूची, गोष्टीची असो, कपडे असो, इलेक्ट्रिसिटी असो, पैसा असो, पाणी असो, जेवण असो, जल असो, काही असो, चोरून वापरणं हे खूप मोठं पाप आहे आणि ते अबंडन्सने लागतं. म्हणजे एकदा चोरी केली की ती वारंवार, म्हणजे काय म्हणतात ना, खूप त्याचं आपल्याला नुकसान भोगावं लागतं. म्हणून चोरी मात्र करायची नाही. चोरी करू नये म्हणून बऱ्याचशा गावामध्ये जी लोक राहतात ते अजूनही शेतामध्ये वगैरे अ, चोरी करतात. मग आपल्या घरामध्ये खूप सारे इक्विपमेंट असतात. गाडी चार्जिंग करायची, अ, पिठाची गिरणी लावायची, वॉशिंग मशीन लावायचा, ए सी चालू करायचा, फॅन प्रत्येक रूममध्ये एक, चार रूम असेल चार फॅन, मग वॉशिंग मशीन, फ्रीज, ह्या सगळ्या गोष्टी लाईटीवर लागतात, चार्जिंग. मग जेव्हा लाईट जाते तेव्हा तुम्हाला त्याची किंमत कळेल. म्हणून लाईट कधी चोरून वापरायची नाही, कोणतीच गोष्टी चोरून वापरायची नाही, पाप लागतं, पाप लागतं. तर ही झाली कॉमन गोष्ट. पण अबंडन्सने जेव्हा जातं तेव्हा हे आपल्याकडून असं येताना नळी वाटे येतं, दोन बाय दोनच्या नळी वाटे येतं, पण जाताना पाईपलाईन वाटे जातं. याचा अनुभव मी घेतलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हीही, तुम्हालाही जर काही गोष्टी आठवत असेल तर चुकूनही ते लाईटच्या मीटरला काहीतरी करतात खटाटोप, असं काही करू नये आणि कोणत्याच बाबतीत असं काही करू नये. मग इलेक्ट्रिक गोष्टी आपल्याला खूप दगा देतात, या ह्याच गोष्टीमुळे देतात हे लक्षात आणायचं. जेव्हा चुकलं का समजायचं आपलं काहीतरी चुकलं. वॉशिंग मध्ये मध्येच पडली, बंद पडली, खूपच पाणी सोडायला लागली, अं, काम आपल्याला वाटतंय की ती जास्त वेळ घेते, समजून जायचं आपलं काहीतरी चुकलं, इलेक्ट्रिसिटी चुकलं, अं, पाण्यामध्ये काहीतरी चुकलं किंवा तिचा एअर काढण्यामध्ये चुकलं, काहीतरी चुकलं. मग तिथं प्रत्येक वेळी आपल्याला कनेक्ट व्हावं लागतं पंचतत्वांना आठवा. म्हणून पंचतत्वांना वारंवार धन्यवाद द्यायचंय, माफी मागायचंय. चालताना, बोलताना, जेव्हा जेव्हा चालाल, जर तुमच्याकडे स्मार्ट वॉच असेल तर तुम्ही बघा तुमची पावलं किती होतात दिवसभरात, आणि उद्या नक्की टाका ग्रुपवर, आज दिवसभर एवढं चाललंय, किंवा संध्याकाळी टाका. जर एवढं चालत असताना मी वॉशरूमला जाताना, किचनमध्ये सर करताना, हॉलमध्ये चालताना, वॉकिंगला जाताना, कामावर जाताना, शेतात कामाला जाताना, काम करत असताना आवर्जून आठवणीने आपल्या पायांना धन्यवाद द्यायचा, आपल्या सगळ्या बॉडी पार्ट्सला धन्यवाद द्यायचा आहे, पंचतत्वांना धन्यवाद द्यायचा आहे आणि आपली कामं सुरू ठेवायची. बघा, याच्या त्याच्या गप्पा मारण्यापेक्षा ह्याला त्याला धन्यवाद द्यायचे. आपण बऱ्याचशा गोष्टी आता आपण अवेअर झालो, पण तरी पण सांगते की ह्या गोष्टी होतात, कारण मी माझ्यापाशी पाहते. मी पोलीस आहे. ऑफिसमध्ये गेल्यानंतर कोणीतरी येतच, आपण काय स्वतःहून बोलायला जात नाही कोणावर निगेटिव्ह, कुणाशी बोलायला जात नाही. चल बाई, अं, शोभा मॅडम, हिने असं केलं बरं का, तिने तसं केलं, स्वतःहून जातो का सांगायला? नाही. जो अवेअरच नाही तोच व्यक्ती आपल्या जवळ येतो, सांगतो, मॅडम ऐका ना, हिने असं केलं, मॅडम ऐका ना, जरा प्रॉब्लेमच झाला, मॅडम ऐका ना, असंच झालंय, ताई ऐक ना, असं झालं, ताई ऐक ना, तसं झालं, फोनवर अक्का ऐक ना, असं झालं. मग या गोष्टी कळत नकळत आपण त्यांच्या त्या पात्रामध्ये जातो आणि आपणही बोलून जातो निगेटिव्ह. आणि मग ती एक निगेटिव्ह गोष्ट आपल्या दहा पॉझिटिव्ह गोष्टी कमी करते. मग दुसऱ्याशी शेअर करताना बघा किती पट त्या शेअर किती पट आपण मागे येत असतो. चल तर आता चला, आपला विषय तर सर्वांना समजलाय, समजलाय का? समजलाय असं गृहीत धरून आपण आता
हो. हो,
सर्वांनी ताठ बसायचंय, शांततेत डोळे मिटायचे. खुर्चीत बसला असाल तर पायाची घडी घाला, मांडी घालून बसला असाल तरी चालेल. हात आकाशाच्या दिशेने ओपन, forgiveness करताना, आणि आपला आरसा, आपला मित्र, आपला प्रिय सवंगडी आपल्यासोबत समोर ठेवायचा आहे, जेणेकरून आपण forgiveness करताना निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह आपल्या गोष्टी, निगेटिव्ह आपल्या सवयी, निगेटिव्ह चुकीचे वागणं, चुकीचं थॉट्स हे आपले श्वासाद्वारे बाहेर पडतील आणि पॉझिटिव्ह थॉट्स, पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या हातांद्वारे आवाज येतोय का सांगा आणि स्क्रीन दिसते का ते सांगा.
स्क्रीन दिसते पण आवाज नाही येते.
आवाज, साऊंड आता येतोय?
नाही.
मॅडम, साऊंड तर शेअर केलाय, आता येतोय का आवाज?
नाही ना, आवाज येत नाहीये.
मॅडम, माझी screen, Manisha madam, Shraddha madam.
Screen दिसते मॅडम, पण आवाज नाही येते.
अ, तुम्हाला स्क्रीनवर दिसते का? मी इथं असतो का साऊंड शेअरचा ऑप्शन?
अं, जेव्हा तुम्ही हे केलं ना, शेअर केली ना स्क्रीन,
हा.
त्यावेळेला तिथे येतो ऑप्शन. एकदा बंद करून बघा बरं पुन्हा शेअर म्हणा.
मॅडम, तुम्ही लॅपटॉपवरून करताय ना?
हो. लॅपटॉपला ऑटोमॅटिक होतो ना ते.
इथे स्क्रीन शेअर नाही होते ना? लॅपटॉपवरून चालू आहे ना, मग लॅपटॉप मधली, हा, मग सेटिंगमध्ये बघा, तिथे लॅपटॉपच्या इथे ऑप्शन असणार आहे व्हॉल्यूम इन्क्रीजचा.
व्हॉल्यूम तर फुल केलाय मी. दिसलं का तुम्हाला?
हो, पण अ, येतच नाहीये, आवाज नाही येत आहे. स्क्रीन दिसते.
एकच मिनिट.
लॅपटॉपचा व्हॉल्यूम चेक करा, लॅपटॉपचा मेन लॅपटॉपचा चेक करा. लॅपटॉपच्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन असतो व्हॉल्यूमचा, तो बघा.
हा, तो. नाही.
नाही, हा नाही, हा तुम्ही ऍक्च्युअल व्हिडिओचा व्हॉल्यूम नका बघू, लॅपटॉपचा मेन लॅपटॉपचा व्हॉल्यूम असतो, कोपऱ्यामध्ये असतो तो, तो चेक करा बरं.
ठीक आहे, ते दिसलं.
उजव्या कोपऱ्यात बघा मॅडम.
हा, राईट साईडला कॉर्नर, राईट
उजव्या कोपऱ्यात.
तो पण ओपन ओपन दिसतोय तो पण.
कॉर्नर.
जाऊ दे, मी मोबाईलवर.
आता कुठून चालू झालं?
नाही, आता स्क्रीन पण नाही दिसत आहे.
मी दुसऱ्या डिव्हाइस वरून लावले तर मला आवाज येतो होते पण सांग.